नमस्कार, मी प्रवीण देशमुख. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
नांदेड येथे शिवजयंती उत्साहात साजरी. नांदेड बिकानेर रेल्वे गाडीला खासदार अशोक चव्हाण यांनी दाखवली हिरवी झेंडी. नांदेडमध्ये स्वाईन फ्लूचा रुग्ण दाखल, नांदेडकरांत भीतीचे वातावरण. शिवजयंती मिरवणुकीतील वादावर पोलिसांची सपशेल माघार.
आता बातमीपत्र विस्ताराने. आज संपूर्ण नांदेड शहरामध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. धैर्य, शौर्य आणि भारताचा अभिमान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशातील प्रत्येक व्यक्तीने आज वंदन केले. बहुजनांचा राजा शिव छत्रपती यांना देशातील कोट्यावधी बहुजन बांधवांच्या वतीने मानाचा मुजरा केला गेला.
छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एका जातीचे, धर्माचे राजे नव्हते, तर ते या देशातल्या पीडित, शोषित, वंचित, दलित, कामगार, शेतकरी, शेतमजूर इत्यादी बहुजन रयतेचे रक्षणकर्ते होते. राज्यातील सर्व समाज त्यांना समान होता. आज त्यांच्या पराक्रमाची, शौर्याची दखल जगभरात घेतली जात आहे. आज छत्रपती शिवरायांची जयंती समस्त बहुजनांचा राजाचा जन्मोत्सवानिमित्त आज देशातील कोट्यावधी बहुजन बांधवाच्या वतीने शिवरायांना मानाचा मुजरा केला गेला. संपूर्ण नांदेड शहरात शिवजयंती उत्साहात साजरी केली गेली. धैर्य, शौर्य आणि भारताला अभिमान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशातील प्रत्येक व्यक्तीने आज वंदन केले. नांदेड येथे हजारो शिवसैनिकांनी शिवरायांना पुष्पहार घालून अभिवादन केले. शिवसैनिकांचा जनसागर आज नांदेडमध्ये पाहावयास मिळाला. शिवजयंती निमित्त भव्य अशा मिरवणुकीही काढण्यात आल्या. आज संपूर्ण शहरात जय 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 भवानी, जय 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 शिवाजी च्या उत्सवात शिवरायांची जयंती साजरी करण्यात आली.
2014च्या रेल्वे अर्थसंकल्पात घोषित केली गेलेली नांदेड बिकानेर साप्ताहिक एक्सप्रेस रेल्वे गाडीचे उद्घाटन सकाळी 11 वाजता रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी नवी दिल्ली येथून रिमोट लिंकद्वारे तर नांदेड येथून राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांनी हिरवी झेंडी दाखवून रेल्वेचा शुभारंभ केला गेला.
2014च्या रेल्वे अर्थसंकल्पात घोषित केलेली नांदेड बिकानेर साप्ताहिक एक्सप्रेस रेल्वे गाडीचे आज 11 वाजता रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी नवी दिल्ली येथून रिमोट लिंकद्वारे नांदेड बिकानेर गाडीला हिरवी झेंडी दाखवली. हा उद्घाटन सोहळा नांदेडच्या रेल्वे स्थानकावर माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते पार पडला. नांदेड बिकानेर गाडी क्रमांक 17623 ही साप्ताहिक एक्सप्रेस रेल्वे दर गुरुवारी सकाळी 9 वाजता नांदेड येथून सुटणार आहे.
गुणवत्तेपेक्षा राजकारणाला जास्त वजन प्राप्त होते की काय असं दिसू लागलंय. म्हणजे नांदेडची केस मेरिटवर आहे, नांदेडला आयुक्तालय होण्याकरता सगळ्या बाबी अनुकूल आहे, मागचे सगळे अहवाल शासनाकडे जे प्राप्त ते अनुकूल आहे. त्यामुळे सगळं होत असताना आता केवळ औपचारिकता बाकी आहे. म्हणजे सूचना हरकती मागवणं आणि त्यातून नंतर अंतिम निर्णय घेणं ही प्रक्रियेचा भाग जरी असला तर त्याच्यासाठी कालावधी वाढवून देणं आणि वेळ काढणं ही शासनाची भूमिका ही अतिशय चुकीची आहे असं माझं मत आहे.
या गाडीला एकूण 27 थांबे आहेत. तर ही गाडी परतीच्या प्रवासात बिकानेर येथून दर अकोला, हिंगोली, पूर्णा मार्गे नांदेड रेल्वे स्थानकावर सकाळी नांदेड बिकानेर एक्सप्रेस या गाडीचा उद्घाटन सोहळ्याप्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण म्हणाले की, येणाऱ्या रेल्वे अर्थसंकल्पात रेल्वेविषयी अनेक प्रस्ताव ठेवले आहेत. रेल्वे गाडी नांदेड मुंबईसाठी एक नवीन रेल्वे गाडी वाढवण्यात यावी, मुदखेड ते परभणी लोहमार्गाचे दुहेरीकरण करावे, नांदेड बिकानेर गाडीचा वेग वाढवावा, नांदेड विभाग मध्य रेल्वेला जोडण्यात यावा इत्यादी प्रस्ताव ठेवले असल्याचं खासदार अशोकराव चव्हाण यांनी सांगितले. नाहीतर 26 मार्चला आम्ही विरोधी पक्षाची भूमिका बजावू, असा इशारा रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी दिला.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. सध्या देशभरात स्वाईन फ्लूने दहशत घातली असून देशातल्या स्वाईन फ्लूचा आकडा पाहता 563 वर गेलेला आहे. नांदेड जिल्ह्यात देगलूरमध्ये सुद्धा एकाचा बळी गेला आहे. नांदेड येथील गुरु गोविंद सिंग शासकीय रुग्णालयात राणा ठाकूर वय वर्ष 4 हा सिडकोचा राहणाऱ्या मुलाला सुद्धा स्वाईन फ्लू झाल्याचे स्पष्ट झाले आहे. नांदेड प्रशासनाने लवकरात लवकर स्वाईन फ्लू विषयी नागरिकांमध्ये जागृती करावी अशी मागणी जनतेतून होत आहे.
देगलूर येथील हानेगाव सर्कलमधील बिजलवाडी येथील नागरेड्डी संगारेड्डी वासरे वय वर्ष 50 वर्ष यांचे स्वाईन फ्लूने हैदराबाद येथे उपचारादरम्यान निधन झाले. त्यांच्यावर काल अंत्यसंस्कार करण्यात आले. तालुक्यातील स्वाईन फ्लूचा हा पहिला बळी होता. आज नांदेड येथील गुरु गोविंद सिंग शासकीय रुग्णालयातील काही कर्मचाऱ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर ही माहिती नमस्कार लाईव्हला दिली आहे. स्वाईन फ्लूग्रस्त मुलांच्या आई वडिलांना रोग प्रतिबंधात्मक उपचार चालू आहे. त्यामुळे आता नांदेडकरातही भीतीचे वातावरण पसरले आहे. देशातल्या स्वाईन फ्लूच्या बळीच्या संख्येत आता 585 वर जाऊन पोहोचली आहे. त्यामुळे स्वाईन फ्लूच्या साथीनं नागरिकांची चिंता वाढवली आहे. गेल्या 6 दिवसात 100 जणांचा स्वाईन फ्लूने बळी गेला आहे. राज्यात स्वाईन फ्लूचे 37 नवे रुग्ण आढळून आले आहेत, तर 37 पैकी एकट्या मुंबईत रुग्ण 30 आहेत. मुंबईमध्ये आतापर्यंत 9 जणांचा बळी गेला आहे. स्वाईन फ्लू आपल्या मराठवाड्यात येऊन बळी घेण्यास सुरुवात झाली आहे. औरंगाबाद, नांदेड येथे अधिकृतपणे स्वाईन फ्लूचे रुग्ण सापडले आहेत, बळीही गेले आहेत. पण आरोग्य खात्याचे प्रमुख मात्र अजूनही झोपेचे सोंग घेऊनच आहेत. जिल्ह्यातील मोठमोठे लोकप्रतिनिधी आपापल्या कामातच व्यस्त आहेत. व्यस्त लोकप्रतिनिधी आणि सुस्त प्रशासन यामध्ये स्वाईन फ्लूने जनता कधी फस्त होईल याचा भरोसा राहिला नाही. नागरिकात तर अशी चर्चा आहे की जनता स्वाईन फ्लूने मरणार नाही, पण प्रशासनाचा बेजबाबदार असंवेदनशील वागण्याचे स्वाईन फ्लूच झाल्याच्या भीतीनेच हार्ट अटॅक येऊन मरतील. आणि म्हणून नमस्कार लाईव्ह कडून प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे की आपण जनतेला जागरूक करावे. नमस्कार लाईव्हही आपल्या सोबत आहे.
शिवजयंतीनिमित्त निघालेल्या मिरवणुकीदरम्यान पोलीस उपाधीक्षक विजय कबाडे यांनी मोटारसायकल अडवून त्यावरील भगवे झेंडे काढल्यामुळे शिवाजीनगर पोलीस स्टेशन समोर शिवसैनिकांनी जमाव करून पोलिसांच्या विरोधात घोषणाबाजी केली. यानंतर वाढता दबाव पाहता पोलीस अधीक्षक दहिया यांनी माघार घेत कार्यकर्त्यावरील गुन्हे मागे घेतले.
आज शिवजयंती शहरामध्ये विविध संघटना व शासकीय कार्यालयात शिवजयंती साजरी करण्यात आली. तरुणाईंनीही आपल्या स्टाईलप्रमाणे शहरात मोटारसायकल रॅली काढून शिवजयंती साजरी केली. शहरातील विविध भागातून युवकांनी पायी तसेच दुचाकी व चारचाकी वाहनांना भगवे झेंडे लावून शहरातील शिवाजी पुतळ्याच्या दर्शनासाठी रांगा लावल्या. पण तरुणाईच्या अतिउत्साहामुळे पोलिसांनी आपली भूमिका चोखपणे बजावण्याची जिम्मेदारी असते. तसेच प्रकार आज शिवाजीनगर पोलीस स्टेशन समोर पोलीस उपअधीक्षक विजय कबाडे यांनी काही दुचाकीवर स्वार असलेल्या तरुणांना अडवण्यावरून कार्यकर्ते व पोलिसांमध्ये वाद पेटला. या वादात कार्यकर्त्यांची बाजू मांडण्यासाठी आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार हेमंत पाटील, आमदार सुभाष साबणे यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये हजेरी लावली. पोलिसांनी संतापलेल्या कार्यकर्त्यांमध्ये 2 तास झाल्यानंतर पोलीस अधीक्षक दहिया यांनी कार्यकर्त्यावरील गुन्हे मागे घेत या प्रकरणावर सावध भूमिका घेत माफी मागितली.
जे काय प्रकार घडला होता, आता माझी सगळ्या आमदार साहेबांशी चर्चा झालेली आहे. तो प्रकार गैरसमजुतीने घडलेला होता. कुठल्याही कार्यकर्त्यावर 353 सारखा गुन्हा दाखल झालेला नाही, नाही दाखल होणार याची मी गवाही देतो.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स.
नांदेड येथे शिवजयंती उत्साहात साजरी. नांदेड बिकानेर रेल्वे गाडीला खासदार अशोक चव्हाण यांनी दाखवली हिरवी झेंडी. नांदेडमध्ये स्वाईन फ्लूचा रुग्ण दाखल, नांदेडकरांत भीतीचे वातावरण. शिवजयंती मिरवणुकीतील वादावर पोलिसांची सपशेल माघार.
याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.